आणि अजून दोन थाली आलेल्या आहेत. ही कुठली फिश थाली, पॉपलेट थाली. तर मित्रांनो, इथे पॉपलेट थाली आलेली आहे. आणि ही कुठली आहे?
ही सुरमई थाली आहे.
सुरमई थाली. तर ही सुरमई थाली.
ही पापलेट थाली.
प्लीज प्लीज माझ्याकडे अजून एकदा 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 का अजून एकदा दे बाबा आवाज आहे <laughs> आमच्या सबस्क्रायबरसाठी एकदा प्लीज प्लीज. अरा मोरया, हाय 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 हाय. हे बघा, डॉक्युमेंट जमा करते. येस, आणि हा बघा. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळजवळमध्ये. तर मी हेल्मेट उतरून घालून तुमचं स्वागत करतोय. तुम्हाला थंबनेल कळत असेल आम्ही आता कुठे चाललोय. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो अलिबाग. अलिबागला पार्थ कॉटेज, राईट? पार्थ कॉटेज ना? हां, तर अलिबागला पार्थ कॉटेज आहे, तिकडे चाललो आम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा घ्या. आता आम्ही सगळे निघालो गाडीवरती आणि सगळे आम्ही गाडीवरतीच चाललो टू व्हीलरवरती. तर आठ जण असे आहोत आम्ही आणि छोटे दोघं म्हणून दहा जण. तसे प्रत्येकी असे बसणार आहोत दोघं दोघं जण. तर ही मंडळी सगळी आहेत, बरीच सामान आहेत. हाय सुनील, सुनील आहे. बाबू, हा बघा बाबू, हाय. इथे आई आहे, नमस्कार आई. आणि ही बघा ताई आमची, ताई हाय का? हाय. तर ताई आहे इथे. आणि इथे बाकीचे मंडळी आपल्याला भेटलो, आरती वहिनी, इथे बायको माझी
ओह यार, यार ये कितनी औसम है यार.
सुंदरी मांग आज, आणि आपली पुन्हा मेरे बाची. आणि अरे माझी सूनबाई, सूनबाई मराठीच आहे, इकडंच खेळत खेळत जाणार वाटतं ती. <laughs> तर मित्रांनो, गाडी तयार आहे. प्रतीक ही घेतोय युनिकॉर्न. हा प्रतीक,
खूप दिवसांनी.
हा राईडवर चाललं ना?
नाही, माझा हेल्मेट घालतोय.
अजून
म्हणजे
व्यवस्थित बांधायला बांध बांधू शकतो, बघूया.
कमीत कमी दीड वर्ष झालंय
दीड वर्षाने राईडला चाललंय हेल्मेट घालून.
राईडला आणि हेल्मेट घातलं नाही माझं.
अच्छा.
पुन्हा हे बघा, हे लेडीज हेल्मेट घालून फिरतोय.
<laughs> तर ही गाडी आहे मित्रांनो, जर प्रतीक घेणार आहे, नंतर राजू घेणार ही गाडी, आणि दुसरी ही पूनम घेते ही गाडी आहे ना पूनम, ही तुझी ना? जास्त पूनम ही गाडी घेणार आहे. आणि सामान आता बांधलेलं आहे. आणि आपली गाडी इथे आहे, आपली सवारी इकडे आहे, आपली मधुराणी इकडे आहे, आणि आपल्या मधुराणी बायको बसलेला आपल्या. हा हा. तर ताई बाय बाय करायला आहे, ताई बाय. आणि अजून सामान बांधायचं आहे, बरंच सामान आहे रे अजून. काय बोलतो, मजा ना?
बोल, फिरायला जातो आम्ही.
फिरायला चालला?
हे काय गाडी.
कुठे चालला?
टोपी घालूया.
ए क्रियांश, कुठे चालला क्रियांश?
पूनमच्या घराची बॅग.
फिरायला चाललो सांग.
फिरायला चालला बोल.
टोपी घालू? फिरायला चाललो.
तर मित्रांनो, रायडर तयार आहेत सगळे. तर रायडर राजू, रायडर राजूच्या मागे आहेत सुनबाई रायडर, इथे पूनम रायडरच्या मागे आरती रायडर, <laughs> वहिनी रायडर आहेत. इकडे आहे प्रतीक, आहे तो कुठे गेला? सुनील, सुनील the rider. तर आता मित्रांनो सवारी चालू हो गया आहे. बाकीचं थोडंफार शूट वैशू करेल. आता आम्ही इकडून निघतोय लवकर लवकर. चला
गण
चला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की चला.
मोरया मोरया जय.
नाही राहू दे, राहू दे. पूनम चल चल चल. तर फायनली मित्रांनो, आम्ही bhaucha dakka सोडलेला आहे. पण दुर्दैव दुर्दैव असं आहे की आम्हाला rewas jetty नाही मिळालेली आहे. तर आता <laughs> आपण कुठे मोरे काय आहे मोरा राईट.
आमच्या चुकीमुळे. मोरा मोरा
हा तसं आम्ही मोरा बंदरवर चाललो आहे. मोरावरून करंजे आणि करंजेवरून आम्ही रेवसला जाणार आहोत. आता दुसरा पर्याय नाही आहे, कारण ह्या आहेत लेटपर्यंत.
भाऊजी
म्हणजे करंजेने बाईक जाय वाया बाईक
हां, करंजेला बाय बाईक टाकून परत सेम बोटीने आपल्याला रेवसला जायचं आहे.
म्हणजे ती अजून दोन बोट पकडायचे का?
दोन नाही, एकच बोट. आता ही बोट झाली ना, अजून एक बोट आहे.
मोरा, आता मोरा चाललाय, मोरावरून कुठे जायचं आहे?
मोरानं करंजेला जायचं आपलं, ते बाईकने.
बाईक, वाया बाईक. अच्छा,
हां, बाय वाया रोडने.
अरे
आणि मग तिकडनं हां मग करंजे जेट्टीवरनं ती तिकडे कंटिन्यू चालू आहे.
मग तिकडे भेटेल का आपल्याला? लास्ट किती आहे करंजेवरून?
ते दहा मिनिटं चालू आहे. ते जवळ आहे, समोर समोर दिसतं, बेट जवळ आहे ते.
पण बाईक घेत बाईक घेतात का? अडीच तास दाखवतोय. मोरावरून जर बाईकने गेलं तर अडीच तास.
कुठे?
तर मित्रांनो, आम्ही आता उशिरा झालेला आहे आम्हाला.
तिकडे पाच आपल्या रिसॉर्टला.
अडीच तास कोण राहते बसणार नाही एवढं.
बघितलं, कॅमेरा ऑन केले की शांत बसतात. बघितलं, कॅमेरा समोर कोण बोलत नाही काय.
मला मोरावरून आपला पार्थ रिसॉर्टला जायला अडीच तास लागतात आहे.
मोरावरून
हा, आणि आवासवरून एक तास.
रेवस रेवस
रेवसवरून रेवसवरूनच जायचं आपलं.
रेवासवरून रेवासवरून पण ते पण खूप लांब आहे रेवस.
मग हा बाय रोड जायचंच नाही आपलं.
म्हणजे आपल्या बजेटमध्ये पर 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 दोनशे रुपये पर हालचाल होणार आहे.
नाही नाही लांब थोडंसं ओपन झालं आहे. तर मित्रांनो, आमची जी पिकनिक होती बजेटमध्ये होती थोडीशी, तर बजेटमध्ये थोडंसं ओपन झालं आहे, कारण हे डबल डबल जेट्ट्या झाल्या आता.
भाऊजी, आपले ह्याचे किती घेतले? बोटीचे किती घेतले? पर पर्सन माणसाचे किती घेतले?
कारण आम्हाला डायरेक्ट रिवर्स होती ती, रिवर्स न करता मोराला जावं लागतं आहे, मोरा टू करंजीवरून.
माणसाचे किती घेतले?
ठीक आहे, तर शेवटपर्यंत बघा, थोडासा कंटिन्यू राहील व्हिडिओ, मजा बघा प्रवासाची.
पर पर्सन माणसाचे किती?
ओके, तर मित्रांनो मोरा जेट्टी फायनली आलो आहोत आणि आपली सगळी मंडळी इथे उभे आहेत. सगळे ज्या सगळ्यांचे चेहरे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, येस. आणि मोर्या बघा, हा बघा. चला आता मोरा जेट्टी उतरणार, आता गाडी चढवायची म्हणजे टेन्शन एकदम. ओके, तर मित्रांनो फायनली पोचलेलो आहे. हा प्रतीक समोर उभा आहे आपल्या आणि इथे राज. तर मित्रांनो ही खालचा रूम आहे इथे मस्तपैकी, आणि हे आहे पार्थ कॉटेज. ह्या कॉटेजचं नाव आहे पार्थ. वरती तुम्हाला परत त्या साईडने वरती शिड्या असतात, तिथून दोन रूम वरती आहेत आणि खाली दोन रूम आहेत. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत इथे येऊ शकता. ठीक आहे, तर आत्ताचा प्रवास जो झाला आहे, आम्ही आता वाजले किती, किती वाजले असेल, सव्वा सव्वा अकरा.
सव्वा अकरा अकरा वाजले,
आम्ही घरातनं निघालो होतो साडेचार साडेचार चार साडेचारला आम्ही निघालेलो आणि आता पोचलो आहे.
चार वाजता
तर मागच्या कारण काय लेट झाला, सगळ्यांनी लेट केला, मी पण लेट केला आहे. माझ्या मी तीनचा टाईम दिलेला, पण आम्ही सगळे लेट आलो आहोत. आणि ते लेट निघाल्यामुळे आपली मेन जी शेवटची जी हे असते फेरी, कुठून रेवसवरनं, सॉरी मा जेट्टीवरनं, भाऊच्या धक्क्यावरनं, ती चुकली.
जेवणाच्या वांदे झाले. फेरी
मग ती चुकल्यामुळे मग आम्हाला मोरा जेट्टीला जावं लागलं. मोरा जेट्टीवरून बाईकने करंजा जेट्टी आणि करंजा जेट्टीवरनं आम्ही रेवसला असं झालं. आणि मग रेवसवरून आम्ही आता अलिबागला पोचलो आहोत. ब चांगला झाला, पण आम्हाला प्लॅन आमचा फ्लॉप झाला असता जेवायच्यामध्ये.
जेवायचे वांदे झाले, जेवायचे वांदे झाले.
आणि वडापाव खाल्लेला आहे आम्ही,
अकरा वाजता अकरा तिकडे बंद होते सर्व.
वडापाव खाल्लेला आहे, कॉफी प्यायला आम्ही.
वडापाव, कॉफी आणि पाणीपुरी वगैरे खाऊ लागलेलं आहे. त्याच्यावर आम्ही थोडंसं खाल्ल्यानंतर आम्हाला थोडं तरतरी आलेली आहे, कारण आमचा खरं प्रवास बेकार झाला. मेन आम्ही खरं आम्ही टायमावर सगळे निघालो नाही, ती एक मोठी चुकी झाली. तुम्ही पण इथे येऊ शकता, चांगला हा कॉटेज आहे. ह्या कॉटेजची मी तुम्हाला कॉस्ट शेवटला सांगेन, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन, इकडचा कॉन्टॅक्टही देईन तुम्हाला. आणि आता आम्ही चाललो होतो जेवायला बाहेर. जेवायला आपण चाललो आहे महेशमध्ये ना, महेश. तर इथे महेश म्हणून एक कॅन्टीन हे आहे, तर तिकडे तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर तिथे मग आपण जेवण जाणार, तिकडे जेवण काय काय आहे जेवणाला तेही तुम्हाला दाखवेन. चला तर आता हा थर्टी फर्स्ट निमित्त इथे सगळं फुल आहे, सगळं फुल आहे. आम्हाला म्हणजे आमचं नशीब आहे की आम्हाला एक कॉटेज मग तर मिळालेलं आहे. तर बाकी सगळं आम्ही ते कॉन्टॅक्ट केलं, ते सगळेच फुल झालेले आहे. आणि आता इथे समोर एक युक्ता म्हणून आहे, तिथेही आम्ही ट्राय केलेलं मी पहिला, पण इथे पण फुल झालं, तेही नाही मिळालेलं. पण नंतर त्या प्रस कुणी आपला राजने हे कॉन्टॅक्ट मिळवलं आहे आणि आम्हाला एक कॉटेज मिळालं आहे फायनली. तर आता आपण जेवायला चाललो आहे, सगळेजण मी मंडळी खाली येतात आणि रात्री आम्ही तो इथे प्लॅन करणार आहोत या साईडला चिकन वगैरे. तो बघा, तो पण अंदाज घ्या, मजा घ्या त्या. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चला हा बघा, चला आता मोर्या रेडी आहे आणि आमची मंडळी सगळी चालली आता गाडीने. आम्ही चाललो जेवायला महेशमध्ये. मोर्या तुझा गॉगल घे, चल चल चला. आता महेशमध्ये आम्ही चाललो जेवायला. चला तर आता मित्रांनो इथे महेश लंच होममध्ये आलो. तर महेश लंच ते तीन इथे कॅन्टीन देतात, एक इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि तो पुढे एक आहे. तर आता गाडी आम्ही सगळ्यांनी इथे पार्क केलेल्या आहेत आणि आता इथे चाललो आतमध्ये लंचला, सगळ्यांनी चाललो आम्ही मंडळी. तर हे आहे महेश लंच होम. येस, तुम्ही बघून घ्या. कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, रूम अवेलेबल आहेत, तुम्ही जेवणाचा ऑर्डर करू शकता इथे. आणि इथे बसायला झोपाळा आहे. ह्या बाबूला घ्या, बाबूला घ्या, आला बाबू आला. <laughs> तर तर आपण बसून घेऊया इथे जेवायला. तर आता मित्रांनो महेश लोहे होम लंचमध्ये आम्ही बसलेलो आहोत. तर तीन टाळकी तिकडे बसलेली आहेत आणि ही मंडळी इथे बसलेली आहेत. यस, तर आमचा आम्ही व्हेज खाणारी माणसं, एक मी आणि इथे हे अर्धवट अर्धवट आहे, <laughs> हे अर्धवट रेड सीट चेंज करणार आहेत. सुनील पण नॉनव्हेज मागवलेलं आहे. हे सगळे नॉनव्हेजवाले आहेत, पूनम आणि राजेश. आणि आम्हाला प्लीज कृपया करून ते आम्हाला चार्ट चार्ट दाखवाल का? तर तर मित्रांनो महेश लंच होमचा हा चार्ट आहे, नीट बघून घ्या. तुम्हाला नाश्ता पण मिळतो इथे, फिश थाली आहे, पण हे काय बांगडा फ्राय, बोंबील फ्राय, बांधील फ्राय, चिकन मसाला, चिकन हंडी, ठीक आहे. आणि जर इथे आलो तर इथे तुम्हाला सगळ्या थाल्या मिळतात. बघा व्हेज थाली आहे आणि सगळ्यांचे रेट पण आहेत. मोदक पण आहे, सोलकढी आहे, चपाती आहे, सुरमई, कोलंबी, बांगडा आणि शेवटला आहे अंडा थाली. तर मित्रांनो हा बघा बाबू आमचा क्रियांश, हाय हाय, का ते पनीर का पनीर का ते बघ पनीर पनीर ते आ करा आ करा आ आ आ आ पनीर. आता क्रियांश पनीर खातोय है ना. आणि तर मित्रांनो थाली आलेली आहे आमची व्हेज थाली. तर आम्ही असे तिघ जण व्हेज थाली खातोय.
आणि थालीमध्ये बघा, ही भाकरी आहे, इथे आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी आहे, हे पनीर आहे, पनीर मटर होतं, इथे पापड आहे, इथे कोशिंबीर आहे, लोणचं, सोलकढी आणि मोदक दिलेला आहे. आम्ही मोदक मागितलेला आहे, मोदक वेगळा मिळतो, नाही तर आपल्याला गुलाबजाम स्वीटमध्ये मिळतो. तर टाळ आणि राईस आपल्याला वेगळा तिथे आलेला आहे. आणि तिथे एक थाली आलेली आहे, एक थाली कुठली तरी आली आहे ती तुम्हाला दाखवतो. नॉनव्हेजमध्ये तुम्हाला बघायचं आहे तर नॉनव्हेजमध्ये आहे चिकन थाली, चिकन वडे, कुठली कोंबडी वडे, ओके ती कोंबडी वडे थाली.
चिकन वडे थाली, मामा कोंबडी वडे थाली,
आणि अजून दोन थाली आलेल्या आहेत. ही कुठली फिश थाली, पॉपलेट थाली. तर मित्रांनो इथे पॉपलेट थाली आलेली आहे. आणि ही कुठली आहे?
ही सुरमई थाली आहे, ही पापलेट थाली.
सुरमई थाली. तर ही सुरमई थाली. चला अजून दोन थाल्या यायच्या बाकी आहेत.
इथे पण हे पण दाखवा की उपवासवाले बारा वाजले
बारा वाजले, बाराच्या नंतर जेवला बरोबर टायमावरती आली बस. यस, बाराच्या तर उपास सोडणारी माणसं.
जनता माफ नहीं करेगी.
आणि आहे कोलंबी थाली. अजून एक कुठली बाकी आहे? बांगडा, बांगडा. अजून एक थाली आलेली आहे, बांगडा थाली. तर मित्रांनो मस्तपैकी ही नॉनव्हेज थाली इथे आहे आणि ती आमची व्हेज थाली आहे. तर मित्रांनो जेवायला या सगळेजण, आमचे मित्र भाई सगळे जेवायला बसलेले आहेत, तर तुम्ही पण जेवायला या. या जेवायला या, बोला जेवायला या.
खायला या.
हा मोदक खायला या. म्हणजे तुम्ही काय बोलणार? पनीर खायला या. तू काय बोलणार? जेवायला या बोल, जेवायला या बोल, जेवायला या. तर मित्रांनो या जेवायला, आम्ही जेवण घेतो. चला तुम्ही पण आस्वाद घ्या. तर मित्रांनो आपण आता जेवण झालेलं आहे मस्तपैकी. अजून आमची मंडळी बसली आहे जेवायला. आणि ह्या महेश हॉटेल आहे, यांचे ओनर आहे. तुमचं नाव सांगा. आणि राजू ठाकूर.
राजू ठाकूर म्हणून.
आणि ते कशा पद्धतीचं जेवण, म्हणजे मला बाहेर तीन तीन नावं दिसतात बोर्डवरती, म्हणजे
फर्स्ट ओल्ड आपण चालू केलं पहिल्यांदा, आज तीस वर्ष झाले.
अच्छा हां
महेश लंच होम पूजा कॉटेज म्हणून त्या नावाने.
ओके. म्हणजे चायनीज पण दिसत आहे, इंडियन डिशेस पण आहेत,
आपले ते महाराष्ट्रीयन फक्त आहे, कोकणी.
महाराष्ट्र पण आहे.
हा, चायनीज आयटम आपण नाही ठेवत.
ओके, चायनीज असं आपण चायनीज नाही, फक्त महाराष्ट्र.
जे आपण चालू केलं स्टार्टिंगला तेच आजपर्यंत आपण चालू ठेवलं आणि स्वतः आपण करतो.
Okay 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 yes. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी माझ्या स्क्रीनवरती टाकीनच.
ओके,
आणि इथे आपण मित्रांनो आला तर अलिबागला नक्की यांच्याकडे जेवा. आम्ही सगळे मंडळी इथे जेवून बसलेत, रिव्ह्यू तुम्हाला मिळेलच. आणि खरं मस्त रूम छान जेवलं होतं, आम्ही जेवलो, धन्यवाद.
thank
आणि परत नक्की नक्की तुमच्याकडे येऊ आम्ही.
हो हो या.
यस, धन्यवाद.
आवडलं ना? Thank you. त्यांना सांग का आवडलं.
सर तुम्हाला कसं वाटलं जेवण?
हिंदी, आपको खाना कैसे लगा?
बहुत बढ़िया एकदम.
आप पहली बार आए कि आप बार बार से?
पहली बार आए.
पहली बार आए. अच्छा, आप कहाँ से आए?
राजस्थान जैसलमेर.
क्या बात कर रहे हो, अरे वाह. आपका नाम?
मुंबईला पवईमध्ये राहतो.
मुंबई. अच्छा, आपका नाम क्या है?
प्रवीण.
प्रवीण. आप भी जे मुंबई से.
मुंबई मुंबई.
आपका नाम बोला नहीं?
कमल.
कमल. अच्छा, thank you. Yes.
लिंबूच्या वाळाकडे स्प्राईट आठवते.
मोदकची साईज बघा.
स्प्राईट आहे का?
नाही ना,
This is modak. मोदकची साईज बघा. तर वेज थालीमध्ये म्हणजे तुम्हाला मोदक पाहिजे तर मोदक सांगू शकता, नाही तर मोदक वेगळेही मागू शकता.
ही एक्स्ट्रा भेटते, पण याच्यात पण खूप सारे कोळंबी आहे.
सोलकढी आणि ह्याच्यात आहे कोलबी
आणि असं कोळंबी पण खूप आहे,
कोळंबी खूप आहे.
सूप. वाव.
क्वांटिटी मस्त आहे.
हे असंच भेटतं आपल्याला. त्याचं शेजवान आपलं चायनीज सोबत चटणी भेटते ना एक्स्ट्रा, पण खूप आहे क्वांटिटी कोळंबी भरून.
हां हां नाही, क्वांटिटी भरपूर आहे ना एकदम. बाकी टेस्टला कसं आहे? एक नंबर.
मस्त.
तू काय काय ट्राय केलं सगळं?
सगळं सगळं सगळं.
तर तुम्ही सगळ्यांनी मिक्स ट्राय केलं.
ती पळाले.
सगळ्यात असं मनापासून सांगा काय आवडलं? फिश,
सुरमई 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 आणि कोळंबी
सुरमई, सुरमई कोलंबी,
सुरमई, कोंबडी, कोलंबी
मनापासून मला सर्व जेवण आवडलं.
आणि अं, मोदक मोदक वडे
सगळं जेवण.
आणि वडे.
वडे वडे वडे
वडे आवडले. <laughs>
कोळंबी फ्राय, सुरमई आणि वडे आणि सोलकढी स्पेशल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सोलकढी मोदक तर भारीच होते, एक नंबर साईज आहे मोठी.
आणि मोदक मोदक पण. हा.
तुम्ही खाल्लात नाही?
तर मित्रांनो, कधी तुम्ही अलिबागला आलात तर नागावच्या दोन मिनिटं अंतरावर आधीच आहे महेश म्हणून आहे. तर तुम्ही इथे आला तर इथे नक्की जेवायला. तुम्हाला जर खूप बाहेर असा पाळणा वगैरे दिसेल तर हे हॉटेल आहे. म्हणजे यांच्या इथे एंट्रन्सला एक पाळणा ठेवलेला आहे आणि समोर तिकडे समोर एक बोर्ड आहे सार्वजनिक नवरात्रोत्सव म्हणून, त्याच्या अपोजिटच आहे. तर तुम्ही नक्की इकडे जेवायला या आणि चांगली सर्व्हिस मिळते तुम्हाला, नक्की या. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि इथे हे राजेश होम महेश लंच म्हणून आहेत, ठाकूर, राजेश ठाकूर त्यांचं हे लंच होम आहे. तर तुम्ही इकडे नक्की या. आणि तिथे त्यांचे मित्र उभे आहेत जे इथे सर्व्हिस वगैरे देतात. तर तुमच्या तिघांची नावं सांगा ना.
सुजल पाटील.
हवेश नाव
वेदांत वर्सलकर.
अच्छा, हे मला सांग की हे टायमिंग लास्ट कितीपर्यंत असतो?
सा लास्ट कस्टमर असेल ना तर एक पण वाजता, मग कस्टमर नसेल तर साडे अकरापर्यंत बंद होतं.
साडे अकरा. आणि हे आठवड्याचे सातही दिवस चालू असतं असं का एक दिवस बंद कुठे कधी असतो?
नाही, एक आठवडा चालू असतो, आठवड्यातून एक सुट्टी फक्त.
अच्छा, आठवड्याने एक सुट्टी असते. म्हणजे कुठल्या दिवशी हे बंद असतं?
बंद नसते, फक्त आपला कधी आपल्याला सुट्टी पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतो.
Okay okay okay. आणि समज आता मी रूमवरती आलो आहे, म्हणजे कोणी रूमवरती असेल मग त्यांना पार्सल इकडनं पाहिजे असेल तर पार्सल तुम्ही देता?
हो, देतो आम्ही.
पार्सल देता. म्हणजे तुमचं पार्सल कशा प्रकारे तुम्ही काही करता? कंटेनरमध्ये येतं?
कंटेनरमध्ये देतो.
कंटेनरमध्ये येतं. तर मित्रांनो, तुम्ही कधी इथे आलात आणि जर तुम्हाला रूमवरती जाऊन जेवण जाय जेवायचं असेल तर हे तुम्हाला कंटेनर पार्सलमध्ये करू शकतात. तर धन्यवाद तुम्हाला तिघांचे, thank you परत एकदा. आणि खरोखर छान जेवण होतं आणि मी परत एकदा नक्की येणारच आहे. तर आपण खास महेश लंच होमवरती एक व्हिडिओ बनवू नक्की नक्की नक्की. Thank you.
पूनमने मस्तपैकी इथे चिकन मॅरिनेट केलेलं आहे. अरे बघा शीख लावते आम्ही. वा भाई, मॅरिनेट भारी झालेला आहे. आणि तिथे आम्ही जाऊन मस्तपैकी बसलेले सगळेजण, तर तिकडे जाऊया मित्रांनो. आणि तिथे चिकन मॅरिनेट झालेलं बघा, एक नंबर. तर इथे आपली हेडलाईट लटकवलेली आहे मस्तपैकी लाईटसाठी. कसं आहे शिजला?
चांगलं शिजलं, मस्त शिजलं.
मामा विचार करा, गारठा केवढा असेल, खाली काढला काढला खातोय.
काय बोलतो, एवढं गरम नाही लागत आहे?
मस्त.
टेस्ट कशी आहे?
मस्त आलं.
मस्त आले. तर मित्रांनो हे बघा, जवळून बघा, जवळून घ्या बघून.
हाय हाय, इतना सुकून.
या कोळशे मस्त की चांगलेच हे झालेले आहेत. आणि त्याच्यावरती आता ही शेवटची आहे ना, ही लास्ट होईल ना याच्यामध्ये, ही लास्ट होऊन जाईल. आम्ही मशरूम पण मस्त हे केले, हे मशरूम आहेत, हे मशरूम मॅरिनेट केले, काही आम्ही कोळशांमध्ये केले, पण हे हे नाही आले. आणि इथे मशरूम पण आम्ही केले, ते झालेत मशरूम.
पूनम बघ झालं, कशाला करते,
आणि आता मस्तपैकी
ये इकडे.
खायला ये. हा घेऊन येते बघ.
तंदूर तंदूर देखिए, का लाईट आहे, कडक लाईट आहे. Good morning, good morning, good morning. समोर दिसत आहे तुम्हाला बैल आहेत, दाखवतो बघ एकदा. आता हे टेरेसवरती वरच्या रूममध्ये आहेत. तर तुम्ही मित्रांनो इथे आला तर हे दोन रूम तुम्हाला मिळतात आणि हा पॅसेज आहे, तुम्हाला एन्जॉय करू शकता. म्हणजे दोन फॅमिली, बरीच फॅमिली आली तरी तुम्ही इथे दोन रूम घेऊन इथे राहू शकतात. तर शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. सकाळ झालेली आहे, साडेआठ पावणे नऊ झाले असतील. आम्ही लवकर उठणार तुम्ही, पण माझा अलाराम लेटच वाजला, मी लेटच ठेवला ॲक्च्युली. आणि समोरची ही प्रॉपर्टी आहे तिकडे, समोरची ही युक्ता समथिंग काहीतरी प्रॉपर्टी आहे. म्हणजे हे पार्थ कॉटेज तुम्ही सर्च केलं ना तर पार्थ कॉटेज तुम्हाला मिळेल इथे. पार्थ कॉटेज हा अलिबागमध्ये राहता. नागावच्या समोरचीच गल्ली आहे, नागाव समोर बीच आहे. कोंबड्या हरवतात. <laughs> मजा आली. आमचा जो प्रवास आणि परत नंतर आम्ही जेवण जेवलो होते महेशमध्ये, ते पण कसं वाटलं नक्की सांगा. आणि आवर्जून नक्की तिकडे जा. मी खरं मित्रांनो जेवण चांगलं आहे. आणि आपण आता खाली जातो, खालचा परिसर पण तुम्हाला दाखवतो, कारण काल काळोख होता, तर खाली जाऊया. हां, हे ओनर आहेत, म्हणजे ह्यांची ती रूम आहे. आणि इथून हा असा पूर्ण पॅसेज आहे. हा बघा, इथे तुम्हाला बाहेर पण टेबल लागलेले आहेत ह्या दोन रूमसाठी. जिथे तर तुमची खालची रूम असेल ती ही, तर ही तुम्हाला काल आम्ही रात्री झोपायला ह्या रूममध्ये होतो, पण ही रूम ह्या दोन्ही आज बुक आहेत म्हणून त्या मिळणार नाही आपल्याला. आणि हा इथे एक थोडासा ओपन पॅसेज आहे, जे रात्री आम्ही इथेच बसलो शे शेगडी घेऊन. या परिसर मस्त आहे मित्रांनो, आणि एवढं थंडगार वातावरण होतं ना, एक नंबर. कारण सगळीकडे पूर्णपणे हिरवळच आहे इथे. आणि हा एंड आहे थोडाफार, हा शेवट हा आहे तो.
ओके, तर मजा आली. आपण जरा झोपाळ्यावरती बसूया इथे आणि मी तुमच्याशी गप्पा मारतो. कोंबडा कोंबडा आहे सुनील आहे इकडे. सुनीलने कोंबडा पाहिलेला आहे आणि केवढा मोठा आहे. अरे बाप रे, ओ भाई, कोंबडे का साईज देखो मित्रांनो. थर्टी फर्स्ट आहे, कापायचा काय? सॉलिड हाईड आहे रे जी, एक नंबर. अजून एकदा, अजून एकदा प्लीज प्लीज माझ्यासाठी अजून एकदा, एकदा एकदा का अजून एकदा दे बाबा आवाज आहे. <laughs> आमच्या सबस्क्रायबरसाठी एकदा please please please. Sorry subscriber, नाही ओरडत आहे. आई आर थोडा थोडा वेळ आरवतो तो. <clears throat> तर आपण आता इकडनं बाहेर पडूया. हां, मी बसणार होतो ॲक्च्युली सोफ्यावरती. ओके, पाण्यावरती बसतोय. आरवला आरवला आरवला. ओके, चांगलं आहे, मस्त मित्रांनो कॉटेज आहे, तुम्ही इथे घेऊ शकता. मी को तुम्हाला इथे शेवटला डिस्क्रिप्शनमध्ये सगळे ह्याचे रेट पण सांगेन काय आहे ते, आम्ही कसं घेतलं. कारण आम्ही बहुतेक आम्ही जेवणाचं इथे नाही केलेलं आहे, आम्ही फक्त राहण्यासाठी इथे आलो आणि जेवणाचं आम्ही बाहेर करतो. ह्या उद्देशानेच आम्ही इथे हे बुक केलं आहे. तुम्हाला जेवणासकट हवं आहे तर जेवणासकटचं रेट पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हा, मजा आली. प्रवास पूर्णपणे छान झालेला आहे. हे डिस्टर्ब तुम्हाला होत राहील पण तुम्ही ॲडजस्ट करा, कारण तो सारखा हरवणारच आहे, त्याबद्दल काय बोलू शकत नाही. ओके, तर जेवणाचं आहे ते महेशचं तुम्ही आहेत. आणि प्रवास जरा आमचा बेकार झाला काल याचा, कारण थोडाफार लेट झाला. हा, रात्रभर आम्ही इथे मजा की गप्पा बिप्पा मारला. इथेच ह्या शेगडीमध्ये आम्ही चिकन वगैरे आणि मशरूम फ्राय केलं, मस्त की रोस्ट झालेलं. कोळशे नाही पडले आम्हाला, मी कोळशे कमी पडल्यामुळे आम्हाला थोडासा लेट झाला. तर आजचा दिवस आहे तर आम्ही इथे थांबणार आहोत. आज थर्टी फर्स्ट आहे आणि उद्या सकाळी आम्ही इथून निघणार आहोत. पण आता हा व्हिडिओ इथे मी संपवतो आहे आणि पुढच्या भागात तुम्हाला पुढचा म्हणजे आजचा दिवस आहे तो पुढच्या भागात बघायला मिळेल. तर आता जाऊया, इकडून निघतो आता आम्ही. सगळं ब्रश करून झालेलं आहे मी मस्त की बाकीचे मंडळी ब्रश करतायत आणि आम्ही आता इकडनं जाऊन झूला झूला म्हणजे सॉरी अलिबाग नागाव बीचला. तर चला मित्रांनो, भेटतो, रजा घेतो. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तर तुमचा आभारी आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक बाय बाय बाय.